आणि विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रम अशा मोक्याच्या वेळी होतोय कारण 4-5 दिवसानंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि असा 2 in 1 म्हणजे मी त्या विषयावरती बोलणार नाही, पण तुम्ही सगळे उपस्थित आहात त्याचा अर्थच तो आहे. आर के पाटील सरावरती तुम्ही सगळेजण प्रेम करताय, तर आपल्या भागामध्ये आर के पाटील सरांच्या माध्यमातून शिक्षणामध्ये फार मोठं काम उभं राहिलंय आणि काय साधं सोपं काम नाही आहे. ते काय आमदार खासदार मंत्री नाहीत, एक सामान्य शिक्षक आणि त्यांनी उभा केलेलं हे शिक्षण संकुल हे अत्यंत कष्टातून, मेहनतीतून, चिकाटीतून उभा केलेलं हे शिक्षण संकुल आहे. या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या आयुष्यामध्ये क्रांतिकारी बदल घडवण्याचं काम या संकुलानं केलंय. मी त्यांना या परिसरातल्या लोकांच्या वतीनं आर के पाटील सरांना मनापासून धन्यवाद देतो. कर्नाटक राज्य सरकारच्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात निधी दिला गेलाय. गेल्या 10-12 वर्षामध्ये मला समजलेला आकडा अधिकृत मला माहित नाही, परंतु 32 कोटीपेक्षा जास्तीचा निधी हा शिक्षणाच्या पवित्र कामासाठी कर्नाटक सरकारनं दिलाय. मी कर्नाटक सरकारचं मनस्वी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो आणखी जास्तीचा निधी या आपल्या भागामध्ये त्यांनी द्यावा. अध्यक्ष साहेब आहेत, त्यांना मराठी मला वाटतं कळत नाही आणि मला कन्नड कळत नाही, त्यामुळे अडचण अशी झालेली आहे. बसनगौडा पाटील साहेब, तुमच्यावरती प्रेम करणारी खूप लोक आहेत इकडं. म्हणजे ह्या सगळ्या परिसरामध्ये 70% जत भागामध्ये तुमच्यावरती खूप प्रेम करणारी लोक आहेत आणि तुमच्यावरती प्रेम करतात म्हणजे तुमच्या विचारावरती प्रेम करतात, तुमच्या भूमिकेवरती प्रेम करतात, तुमच्या धाडसी प्रवृत्तीवरती प्रेम करतात आणि असंच ही सगळी लोक तुमच्यावरती प्रेम करत राहणार आहेत. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाटील साहेबांनी 2 सभा जत आणि संखला दिली होती आणि तेव्हा पण खूप चांगल्या पद्धतीनं तुमचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे, त्याबद्दलही मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी आमदार झालो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटायला मुंबईला गेलो आणि पहिलं पत्र घेऊन गेलो, जावक क्रमांक 1/24, आणि ते पत्र असं होतं की महात्मा बसवेश्वरांची जी वचनं कन्नड भाषेमध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये कन्नड भाषिक प्रदेश सोडून बाकीच्या भागामध्ये कन्नड येत नाही आणि आता आपली पोरं तर इंग्लिश मीडियम मध्ये चालली आहे, काय काय जणांना मराठी बी येत नाही.
आणि त्यामुळं महात्मा बसवेश्वरांची वचनं, त्यांचं सर्व साहित्य मराठीमध्ये त्याचं भाषांतर झालं पाहिजे, अशा पद्धतीचं पहिलं पत्र मी सरकारला दिलंय. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की आता सरकार त्याच्यावरती निर्णय घेत आहे आणि महात्मा बसवेश्वरांचं सर्व साहित्य हे मराठीमध्ये भाषांतर करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून होतोय. याचा मला मनस्वी आनंद आहे की आज तुम्ही मला ज्या भावनेतून आमदार म्हणून निवडून दिलं, तर माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे की ज्या गोष्टीकडे कधी लक्ष गेलं नाही त्या गोष्टी सरकारच्या निदर्शनास आणून देणं आणि त्याच्यावरती निर्णय करून घेणं. आज आपल्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या 433 शाळा आहेत, त्यामध्ये मराठी माध्यमाच्या 296, कन्नड माध्यमाच्या 129 आणि उर्दू माध्यमांच्या 8 शाळा आहेत. म्हणजे कन्नड माध्यमाच्या 129 शाळा आपल्या जत भागामध्ये आहेत आणि त्यामुळं कन्नड माध्यमांच्या शाळांना शिक्षक मिळाले पाहिजेत, मराठी माध्यमांच्या शाळेला शिक्षक मिळाले पाहिजेत, अशी आपल्या सगळ्या गावातल्या सरपंचांची, मुख्याध्यापकांची, सगळ्यांची मागणी असते. आणि म्हणून शिक्षक भरतीतून अजून आपल्याला म्हणावे तितके शिक्षक मिळाले नाहीत आणि म्हणून जे शिक्षक सेवानिवृत्त झालेत, रिटायर झालेत, अशा शिक्षकांची नेमणूक आम्ही आता राज्य सरकारकडून करून घेतलेली आहे. त्यामध्ये कन्नड माध्यमांच्या शाळाला 78 नवीन सेवानिवृत्त झालेले शिक्षक नेमलेले आहेत. आता त्याचा निर्णय मागच्या 8-15 दिवसात झालाय. मराठी माध्यमाला 62 शिक्षक दिलेत आणि उर्दूला 2 असे 142 शिक्षकांची नियुक्ती आयुक्त शिक्षण पुणे यांच्या माध्यमातून केली गेलेली आहे. हे माहिती आपल्या सर्वांना असावं. दुसरा विषय, आपल्या तालुक्यामध्ये परिस्थिती प्रतिकूल आहे, पण आपली मुलं इतकी टॅलेंट आहे. नवोदयचा निकाल आला आणि नवोदयमध्ये 80 मुलं सिलेक्ट झाली, त्यामध्ये 51 मुलं ही जिल्हा परिषदच्या शाळेची मुलं सिलेक्ट झाली. जिल्हा परिषदच्या शाळांची मुलं 51 सिलेक्ट झाली, त्यामध्ये नंबर 1 जत आहे, 13 मुलं आपली सिलेक्ट झाली नवोदयच्या जे केंद्रीय विद्यालय आहे पलूसला, त्या विद्यालयामध्ये क्रीडा स्पर्धा होत आहेत. सर्व खेळामध्ये भाग घेणारे विद्यार्थ्यांची संख्या सर्वात जास्त जतची आहे आणि सर्वात जास्त बक्षीस मिळवण्यामध्ये गेले 3 वर्ष सलग जत नंबर 1 ला आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मुलांच्या मध्ये टॅलेंट आहे. तर आता या टॅलेंटला वाव देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. क्रीडांगण मिळाली पाहिजेत, चांगल्या शाळा मिळाल्या पाहिजेत, शाळेच्या खोल्या या वर्षी 29 दिलेत, सगळे शिक्षक पण इथं आहे. तर 29 शाळांना नवीन मंजुरी दिलेली आहे आणि 35 शाळांची दुरुस्तीला 4 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. हे आता कार्यक्रम RK Patil सरांचा आहे, तर शिक्षण विभागात काय चाललंय सांगणं पण माझी जबाबदारी आहे. नाही तुम्ही मला याला आमदार केला, यानं नेमकं करतोय काय, तर सगळ्यात जास्त फंड जतला आलाय. आता ईश्वरपूरचे आमदार सुद्धा म्हणायला लागले सगळं जतला जायला लागलंय. हा बदल आहे, हे परिवर्तन आहे की जास्तीचा निधी आपल्या जतला येतोय. तर पाटील मॅडमनी त्यांच्या भाषणामध्ये 2-3 मुद्दे खूप चांगले मांडले की TET जी होती आहे, आम्ही कन्नड माध्यमामध्ये शिकतोय, मग आम्हाला मराठी माध्यमामध्ये आम्ही TET कशी देणार? आणि त्यांनी पहिली भावना व्यक्त केली की कन्नड माध्यमामध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांना कन्नडमध्ये TET देता यावी. तर ही मागणी त्यांनी जी मांडलेली आहे ती मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत पोहोचवून शिक्षण मंत्र्यांच्याकडे जाऊन तशा पद्धतीचा निर्णय करून घेण्यासाठी मी प्रयत्न करेन. दुसरं अत्यंत चांगली त्यांनी भावना मांडली की महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजासाठी पहिल्यांदा महामंडळ स्थापन झालं, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ. तर महामंडळ आपल्याला नव्हती, हे फक्त नुसतं भाषण बोलणं. लिंगायत समाजासारखा एक मोठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु एक वेगळं आर्थिक विकास महामंडळ नव्हतं. उपेक्षित समाजात तर सोडून द्या, तुम्ही चार चौघात बसताय, पेटेत बसताय, लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. वंचित लोकांचा तर विषय कधी कुणी घेतलाच नाही. म्हणजे लोहार, सुतार, कुंभार, नाभी, हे जे लोक छोटे छोटे लोक आहेत, वडार, रामोसी लोक, कधी त्यांचा विचार कुणी केला नाही. 18 महामंडळ आपल्या सरकारनं स्थापन केलेले आहेत आणि त्यामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ आहे. पाटील मॅडमनी जी मागणी केलेली आहे की आर्थिक विकास महामंडळ जे स्थापन झालंय त्या महामंडळाच्या माध्यमातून सीमावर्ती भागामध्ये जितक्या शाळा आहेत त्या शाळांना सुद्धा निधी देता यावा अशी एक त्यामध्ये रचना करून घेण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. तर या मागणीचा विचार करून कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येतंय ही दुसरी मागणी. आणि तिसरी मागणी त्यांनी अशी केलेली आहे की महात्मा बसवेश्वरांच्या साहित्यावरती संशोधन होण्याच्या दृष्टिकोनातून एक केंद्र संखला मिळावं. या तीन ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत पोहोचवतो. आणि मी मागणी हातात घेतली तर तुम्हाला माहित आहे की निर्णय घेतल्याशिवाय मी शांत बसत नाही. आणि त्यांनी खूप चांगले विषय इथं लावून धरलेले आहेत. आणि दुसरा विषय पाण्याचा, कन्नडमध्ये त्या बोलल्या की म्हैसाळ नीरची योजना सुरू आहे, मला थोडं थोडं कळतंय. तर मी नक्की तुम्हाला सांगतो की ज्या विश्वासानं तुम्ही मला आमदार केलंय 2027च्या जून पर्यंत, म्हणजे आता 2026च्या जून पर्यंत काही ठिकाणी पाणी येईल, डिसेंबर पर्यंत काय 26 पर्यंत येईल, पण शेवट की या तालुक्यातल्या शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी गेलं आणि आता पाणी योजनेचं काम संपलं असं 2027 ला होईल, अशा पद्धतीची रचना सरकारच्या माध्यमातून लावलेली आहे. आणि त्यातला भाग म्हणून 1800 कोटी रुपयाचं आता टेंडर होते सोलारचं, जे म्हैसाळ योजनेचं आहे आणि ते संख गावामध्ये आहे. दुसरे एक 200 कोटी रुपये आता लगेच टेंडर होतंय. मुचंडीमधून एक दुसरी लाईन आपण नवीन प्रस्तावित केलेली आहे, त्याचं पण टेंडर होतंय. संख मधून जो कॅनल जातोय तलावाचा आणि तो सगळा कॅनल पूर्ण लाईनिंग आपण करून घेतोय, त्याला 55 कोटी रुपये राज्य सरकारनं मंजूर करून घेतलेले आहेत. आणि तिसरा विषय, जी आपली बोर नदी जाते, बोर नदीवरती आता पाणी आल्यानंतर साठवायचं कुठं, तर त्याच्यासाठी बॅरेजेस जिथं राहिलेले आहेत ते बॅरेजेस आता आपण प्रस्तावित केलेले आहेत. 2 लाईन मेन टाकलेले आहेत, 2 लाईन मध्ये आपल्याला पाणी पुरतं होत नाही म्हणून आता तिसरी लाईन आपण प्रस्तावित करतोय, ती लाईन 600 कोटी रुपयाची आहे. असं किमान आणखी 1000 कोटी रुपये आपण येत्या 5-6 महिन्यामध्ये आपल्या जतसाठी आणतोय. काही चिंता करू नका, सरकार आपल्या सोबत आहे, मुख्यमंत्री महोदय आपल्या सोबत आहेत. हा 288 क्रमांकाचा मतदारसंघ, लास्ट 288 नंबर आमच्या विधानसभा मतदारसंघाचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलंय, हा दुसऱ्यासाठी 288 असेल पण माझ्यासाठी हा नंबर 1 आहे आणि तशा पद्धतीने ते आता निधी देत आहेत. आपलं झू पण मंजूर झालं, तुम्हाला माहित झालं ना? प्राणी संग्रहालय आपलं मंजूर झालं, जर कळलंय का नाही? 106 कोटी रुपये पहिल्या टप्प्यामध्ये झू साठी, जतसाठी 100 एकरामध्ये एक प्राणी संग्रहालय उभा राहतोय, त्यामध्ये 400 प्रकारचे प्राणी असतील अशी व्यवस्था आपण करतोय. याचा अर्थ असा आहे की कर्नाटकचे 2 जिल्हे विजापूर आणि बेळगाव आणि आपल्यातले 2-3 जिल्हे जतला आले पाहिजेत पर्यटनासाठी, असा एक प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपण केलाय आणि त्याला पण आपल्याला यश मिळतंय. आणि दुसरी एक यत्नाळ पाटील साहेब, एक मागणी मी सरकारने केली की जत लोक दुष्काळी भूमी आहे, ही दुष्काळी भूमी आहे, इथं पाणी नाही. पण मी एक वर्षभर फिरताना माझ्या लक्षात आलं की नुसती दुष्काळी भूमी म्हणून लोकांनी आम्हाला बदनाम केलं. 2 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये कुणाची हिंमत होणार नाही जतला दुष्काळी भूमी म्हणायची, इतकं परिवर्तन आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून करतोय. परंतु जेव्हा या परिसरात मी फिरलो तर ही दुष्काळी भूमी नाही आहे, ही देवांची भूमी आहे. या परिसरामध्ये 36 अशी मंदिर आहेत जिथं लाखो लोक येतात. 36 अशी मंदिर आहेत जिथं लाखो लोक येतात. कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र आणि गोवा 4 राज्यातली लोक येतात. आणि म्हणून मी सरकारकडे मागणी केली की माझ्या जत मतदारसंघाला देवभूमी म्हणून राज्य सरकारनं अधिकृत घोषित करावं. आणि तशा पद्धतीचं एक आम्ही कॉपी टेबल बुक तयार केलं. सगळ्या मंदिरांचा आढावा घेतला, मंदिराच्या प्रथा काय आहेत, मंदिराच्या परंपरा काय आहेत, मंदिराचे सगळे पुजारी कोण आहेत, याचं सगळे कॉपी टेबल बुक तयार करून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या हस्ते त्याचं प्रकाशन केलं. आणि सरकारनं मला शब्द दिलाय सभागृहामध्ये की येत्या काही दिवसामध्ये आम्ही जतला देवभूमी म्हणून घोषित करू.
तर देवभूमी ज्या दिवशी जत घोषित होईल, जत मधल्या लोकांना माहित नाही की इतकी मंदिरं जतमध्ये आहेत. मला लोक एवढी मंदिरं आहेत, एवढी मंदिरं आहेत आणि त्याची इतकी संख्या आहे. मठ आहेत, 6 मठ इतके मोठे आहेत आपल्यातलं. संख असेल, गुड्डापूर असेल, बिळूर असेल किंवा आपल्या जतचा शिवानुभव मंडप आपला मठ असेल, भाऊसाहेब महाराजांचा मठ उंडीचा असेल, इतकं पवित्र ठिकाण आहे जत. आणि रामायणापासूनचा इतिहास आहे. प्रभू रामचंद्राचा इथं वास्तव होतं, प्रभू रामचंद्रांचं वास्तव इथं आहे. बकासुराचा वध जतमध्ये झालाय. अशी सगळी मांडणी आम्ही या सगळ्या विषयामध्ये केलेली आहे. कारण तुम्ही हिंदू लीडर आहात, हिंदू नेते आहात, हिंदूसाठी तुम्ही इतकी भूमिका मांडता आणि कुठलाही विचार न करता तुम्ही भूमिका मांडता. आम्ही पण ठरवलं की तुमच्या पावलावरती पाऊल ठेवून आपणही काम करायचं आणि म्हणून आम्ही सुद्धा ती भूमिका आता पूर्णपणे स्वीकारलेली आहे. तर या सगळ्या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट सुरू आहे. RK Patil sir आणि त्यांचं कुटुंब हे अख्खं वाहून घेतलंय. या शिक्षण क्षेत्रामध्ये या कुटुंबानं वाहून घेतलेलं आहे. आज अनेकांच्या चुली पेटत्या झाल्यात, त्याचं कारण हे शिक्षण संकुल आहे. मोठ्या प्रमाणात बदल आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये या शिक्षण संकुलामुळे घडलाय. तर या शिक्षण संकुलाच्या पाठीशी लोकप्रतिनिधी म्हणून गोपीचंद पडळकर ठामपणे उभा आहे, हा शब्द मी तुमच्या समोर देतो. आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं रणांगण येत आहे, तर आता काय काय लोकांची भावना आहे की RK Patil सरांच्या घरातल्या कुणीतरी उभा राहिलं पाहिजे, बरोबर ना? तुम्ही म्हणताय ना, तुम्ही सगळे कुणा कुणाला वाटतंय? सगळ्यांनाच वाटतंय. तर आता त्या भावनेचा विचार RK Patil सरांच्या कुटुंबाने करावा आणि जर तसा विचार झाला तर मी त्यांच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं, आगळा वेगळा कार्यक्रम आहे आणि अध्यक्ष महाराज तर इतके फिरतायत, ते त्यांचं भाषण मी कन्नडमध्ये ऐकलं, ते गोवा, महाराष्ट्र, आंध्रा, तेलंगणा, केरळा आणि तामिळनाडूच्या सगळ्या बॉर्डरवरती 1,34,000 किलोमीटर पेक्षा जास्तीचे फिरलेले आहेत. आणि त्यांच्याकडं ऊर्जा आहे, त्यांच्याकडे ताकद आहे की या परिसरातल्या लोकांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. आणि त्यांनी एक कर्नाटक भवन अक्कलकोटला बांधलंय. आमच्या दानामादेवी गुड्डापूरमध्ये पण तुम्ही 10 कोटी रुपयाचा निधी कर्नाटक सरकारने दिलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारने कधी निधी दिला नव्हता. मी पहिला आमदार आहे, आमदार होण्यापूर्वी 5 कोटी रुपये दानामा देवीच्या मंदिरासाठी दिलेला आहे. आणि आता आम्ही एक मोठा आराखडा तयार करतोय. 5 कोटीने तिथं काय होणार नाही, तिथं लाखो लोक येत आहेत. आणि म्हणून आम्ही आता दानामा देवीच्या मंदिराचा डेव्हलपमेंटचा एक विकास आराखडा तयार करतोय आणि तो आराखडा राज्य शिखर समितीच्या समोर नेतोय. आणि तो 100 कोटीचा असेल, 50 कोटीचा असेल, 30 कोटीचा, जो काही होईल. आता गोपी साहेब इथं आहेत, तर हे होणं आवश्यक होतं अगोदर, तशा पद्धतीने झालं नाही.
आज गुड्डापूरला लाखो लोक येतात, 10-10 लाख 20-20 लाख एका दिवसामध्ये लोक येतात. सुविधा सरकारकडून काही मिळाली नव्हती. आता तुम्ही मला आमदार केलंय, माझी जबाबदारी आहे, माझ्यावरती ते सगळं सोपवा. मी आता 9 मंदिरं तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश करून घेतलेत. 9 मंदिरं आमदार झाल्यापासून एका मंदिराला 5 कोटी 45 कोटी आता आपल्या त्या मंदिराला असंच मिळणार आहे तीर्थक्षेत्र ब मधून. आता आपली मंदिरं तर 36 आहेत राजेवाडी, एवढे पैसे म्हणून आता पर्याय नाही, कारण जत ही देवांची भूमी आहे, देवावरती कोणाला अन्याय करता येणार नाही. आणि त्यामुळे सरकारकडे मी भूमिका मांडलेली आहे, 36 गुणुले किमान 5 तर पुढचं पुढं, पण किमान 5 एवढा निधी आपल्याला जतला आणायचा आहे आणि त्या माध्यमातून सर्व परिसर आपल्याला डेव्हलपमेंट करून घ्यायचा आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा या चांगल्या कार्यक्रम, इतका देखना भव्य दिव्य कार्यक्रम RK Patil सरांच्या संकुलानं घेतला, त्याबद्दल मी संकुलाचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, खूप चांगल्या पद्धतीने आपण.